DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेतला. आमदार अण्णा बनसोडे यांच्या ज्येष्ठ कन्येच्या विवाह सोहळ्याला दोघांनी हजेरी लावली होती. त्यावेळी वाघेरे आणि अजित पवार अमोरासमोर आले आणि थेट पाया पडले. यावेळी अजित पवार काही वेळ अवघडल्याचं दिसून आले. अजित पवार आणि संजोग वाघेरे पाटील हे काल पिंपरी विधानसभा क्षेत्राचे आमदार अण्णा बनसोडे यांच्या ज्येष्ठ कन्येच्या विवाह सोहळ्यास काल रात्री उशिरा एकाच व्यासपीठावर आले होते. अजित पवार लग्न समारंभात आल्याच्या अगदी काही मिनिटांनी संजोग वाघेरे पाटील हे देखील वधूवरास आशीर्वाद देण्यास व्यासपीठावर आले. त्यावेळी संजोग वाघेरे पाटील यांना अजित पवार व्यासपीठावर उभे दिसताच त्यांनी अजित पवार यांना वाकून नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेतला. मावळ लोकसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे काही महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खंदे समर्थक होते. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जय महाराष्ट्र करत शिवसेना उद्धव ठाकरे गटात पक्षप्रवेश केला होता. 2019च्या मावळ लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत महायुतीचे विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाचा दारुण पराभव केला होता. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार हे श्रीरंग आप्पा बारणे यांच्या महायुतीत प्रचार करताना दिसत आहेत. असं असताना त्यांच्या काही महिन्यांपूर्वीचे खंदे समर्थक तसेच 2024चे महाविकास आघाडीचे मावळ लोकसभा मतदारसंघातील उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी आपल्या पूर्वीच्या नेत्याला निवडणुकापूर्वी नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेतला आहे. मात्र अजित पवार यांनी संजोग वाघेरे पाटील यांच्यासोबत लग्न समारंभात जेवण करत असताना त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलणं टाळलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.